आज आपण घोराडेश्वर मंदिरामध्ये येण्याचा आम्हाला सौभाग्य लाभलं, तर आम्हाला तुमच्या माध्यमातून या मंदिराचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. तर हे विनंती आहे की तुम्ही थोडा इतिहास आम्हाला सांगावा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आज याच ठिकाणी पवित्र श्रावण महिन्याचा चतुर्थ सोमवार आहे. त्यानिमित्त मी प्रथमतः सर्व शिवभक्तांना पवित्र श्रावण महिन्याच्या सोमवारच्या शुभेच्छा व्यक्त करतो. श्री घोरवडेश्वर देवस्थानचा जर इतिहास पाहायला गेला तर श्री क्षेत्र घोरवडेश्वर देवस्थान हे फार प्राचीन आहे आणि साधारणतः एक 2000 वर्षापूर्वीचं प्राचीन इतिहास याला आहे. या लेण्यांना त्या 2000 वर्षापूर्वी ह्या लेण्या कोरण्यात आलेल्या आहेत. आणि घोरवडेश्वराच्या नावाबद्दल जर समजा माहिती सांगायची झाली तर श्री क्षेत्र घोरवडेश्वराच्या डोंगराच्या परिसरामध्ये पूर्वी काळात दुष्काळ पडला होता. तर अशा परिस्थितीमध्ये आजूबाजूच्या शिवभक्तांनी, आजूबाजूच्या परिसरातील सर्व ग्रामस्थांनी या इथं येऊन ह्या क्षेत्रामध्ये घोरवडेश्वराला याच ठिकाणी अभिषेक केला. घोरवडेश्वराला साकडं घातलं की आमच्या मागचा दुष्काळ हटू दे, आमच्या मागची पीडा हटू दे. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की आपल्या मागं पीडा असते म्हणजे घोर असतो. तर सर्व याच ठिकाणी परिसरातील जनतेचा घोरवडेश्वरांनी मनोभावे याच ठिकाणी सेवा केली, अभिषेक केला, ते साकडं ऐकलं आणि सगळ्यांच्या मागचा घोर हटवला देवाने. त्यामुळे याला घोरवडेश्वर असं नाव संबोधित करण्यात आलं. असा हा फार प्राचीन इतिहास आहे घोरवडेश्वराचा.
अजून एक <clears throat> जाणून घ्यायचं होतं की घोराडेश्वरांचा इतिहास तुम्ही सांगा, पण दुसरी एक खूप अशी व्याख्यात आहे की इथं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं सुद्धा वास्तव्य होतं, त्याबद्दल थोडंसं सांगावं.
जगद्गुरू तुकोबाराय याच ठिकाणी त्यावेळेस घोरवडेश्वर डोंगर, भामचंद्र डोंगर असेल, भंडारा डोंगर असेल, ही तीन प्रामुख्याने तीन मुख्य साधनास्थळं आहेत. त्याच्यामध्ये घोरवडेश्वर हे देखील आहे आणि घोरवडेश्वरावरती महाराज याच ठिकाणी यायचे, याच ठिकाणी साधना करायचे. अनेक प्रकारच्या अभंग रचना याच ठिकाणी महाराजांनी केलेल्या आहेत.
छान, धन्यवाद. तुमच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगल्या चांगल्या माहिती मिळाली. नक्कीच आम्ही याला प्रसिद्धी देण्याचा.